MP मोटर्समध्ये सर्वांचं स्वागत आहे. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर्स योग्य दरात मिळतील. पत्ता आहे मुक्काम पोस्ट कशेळे, सरकारी दवाखान्यासमोर, कर्जत तालुका. चिंचवाडी महिलांचा पाण्यासाठी पंचायत समितीवर मोर्चा. कर्जत पोशीर ग्रामपंचायत हद्दीतील चिंचवाडी येथील आदिवासी वाडीतील महिला एकत्र जमा होत कर्जत पंचायत समिती येथे पाण्यासाठी मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात 25हून अधिक महिला पाण्याची समस्या घेऊन आल्या. या वाडीसाठी जल जीवन मिशन देवपाडा येथून नळ पाणी योजना देण्यात आली असून पण ही योजना अर्धवट असून पूर्ण कधी होणार, तसेच जे पाणी विहिरीत सोडले जाते ते एक दिवस आड करून सोडले जाते, ते पाणी आम्हाला पुरेसे मिळत नाही. यासारख्या पाण्याच्या अनेक समस्या घेऊन आदिवासी महिला ग्रामीण पाणी पुरवठा व कर्जत पंचायत समितीला समस्याचे निवेदन देऊ. पोशीर चिंचवाडी 110 घरांची लोकवस्ती असलेल्या 500 लोकसंख्या असलेल्या वाडीला अनेक वर्षापासून पाण्याची समस्या भेडसावत आहे. अनेक वर्षे संघर्ष करून सुद्धा या वाडीचा पाण्याचा प्रश्न सुटत नाहीये. चिंचवाडी वाडीतील 2 वर्षापासून देवपाडा जल जीवन मिशन योजना पाणी चालू असून आजपर्यंत नळ पाणी योजना पूर्ण झाली नसून टाकीचे आल्या होत्या. टाकीचे काम अर्धवट असून काम पूर्ण होत नाही. 2 ठेकेदारांना हे काम देण्यात आले होते, पण हे काम दोन्ही ठेकेदारांना पूर्ण होत नसल्याने चिंचवाडीतील पाण्याचे प्रश्न सुटत नाहीये. तर आपण ऐकूया या महिलांच्या तोंडी त्यांच्या पाण्याच्या समस्या.
चिंचवाड पाणीच येत नाही, जाम वर्ष झाले पाणी येत नाही. आणि लोक असं बंगल्यावर जातात पाणी आणायला, तिथंही पाणी देत नाही लोक. पण असं इथून तिथून कुठून तरी एक दोन हांड आणतात पाणी आणि
पाण्याची समस्या आहे. आता ही आजी एवढी वर्ष झालं का अजून पाण्याची सोय होत नाही. पाण्याची कंडिशन जोडलेले आहेत, पण आम्हाला पिण्यासाठी आत्ता सध्या तरी पाणी प्यायला पाहिजे.
रात्रीच्या 3-3 4-4 वाजता उठून जावं लागतं पाण्याला, दोन दोन हांडे घेऊन जातात. झोप नाही रात्रीच्या, काम वगैरे नाही.
गेली लय वर्ष झाले, 20-25 वर्ष झाले.
जाम वर्ष झाले, पिढी पिढी चालली, पण पाणी पुरवठा काही येत नाही.
अजून पाण्याची सोयच झाली
झाले, ती पण ते लोक बंद करतात.
ते पण आडून ठेवलं, ते पण आडकाठी करतात.
चालू पण नाही, पाणी पण नाही भेटत.
विहिरीचं पाणी भरतो, थोडा थोडा सोडतात, तो पण पुरत नाही आम्हाला.
तो पण नाही पुरत.
आमची वाडी मोठी पडते,
कधी भेटतं कधी नाही भेटत.
घरात बाई बाहेर बाई गेली तर तेल नाही अशी आहे.
हा, हे पोरां पोरां झाले.
नातू नातू पण झाले. नातू पण 70 झालं.
60-70 वर्ष मला झाले, तर अजून पाणी भरायला
भरतात त्या म्हातारी.
दरडी चढून पाणी भरायला.
रस्ते पण नाही चांगलं.
त्याच्या दगडी निघालेल्या त्या
गेला का विहिरीतलं पाणी भेटत पण नाही काही बायांना. कोणी आजारी बाई, कोणी म्हातारा माणूस, त्यांना तो भेटायला पाहिजे पाणी. आपण ज्या बाया ताटम आहेत त्या आणतात. जी म्हातारी बाई की आजारी बाई त्यांनी काय करायचं?
आम्ही एक एक आट्यात भरतो पाणी.
एक क्या पाणी का दुसरी क्या पाणी नाही, पाणी संपतो.
आम्हाला पाणी पुरवठा घरोघरी नळ पाहिजे.
घरोघरी नळ पाहिजे आम्हाला.
नळाची कंडिशन आल्यात पण ते पाणी पूर्ण करा.
ते चालू
आमचे टाकीचं काम पूर्ण करा, नळाचं काम पूर्ण करा.
आणि घरोघरी आम्हाला पाणी
घरोघरी पाणी पाहिजे, कारण टँकरही नाही पाण्याची, बाहेरच्या भांडणावर.
आणि कामं थांबवल्या त्या पण चालू करून सगळ्या.
काय आम्हाला मजुरी करायला भेटत नाही, कुठं काय काबाड करायला भेटत नाही, काय नाही भाजीपाला नाही, काय नाही, नाही झाड आमच्या जगवायला पाणी प्यायलाच नाही तर झाडा कुठून जगवणार?
भाजीपाला नाही,
कपडे धुवायला दोन दोन दिवस आम्ही साड्या वापरतो आणि कपडे धुवायला आम्ही त्या टॅम्पू करतो तशा नदीत उल्हास नदी त्यावर त्या लोक विहिरी बघायला येतात.
100 रुपये भाडं द्यायला लागत.
आता पाणीच नाही तर ती पण कशी देतील? आपणच आपल्या मुलीचं भविष्य बघणार नाही तर मग ती लोक सुद्धा त्याच बघतील ना. ते आम्हाला पुढे सुद्धा भेटणार नाही याच्या पुढं, आता जर सोयी झाल्या नाही तर.
लक्षच नाही कोण.
लक्षच कोण करत नाही, कोण येत नाही, कोणी बघत नाही, काय नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कधी कुणाची
रस्ता करून दिला.
रस्ता गावात झाला एवढा.
काहीच येत नाही आमच्या.
गेल्या वर्षी कसा तर झाला थोडासा.
जगभरी आदिवासी समाज संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरावडा तसेच पदाधिकारी सुद्धा या महिलांच्या पाठीशी उभे आहेत. यांची समस्या जाणून घेण्यासाठी या ठिकाणी परशुराम दरावडा अध्यक्ष यांची भूमिका काय असणार आहे ते आपण त्यांच्या तोंडी ऐकणार आहोत.
आज रोजी ग्रामस्थ महिला मंडळ चिंचवाडी पोशीर यांनी आज उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद विभाग कर्जत यांना लेखी निवेदन दिलेले आहे की चिंचवाडी पोशीर या गावाला देवपाडा पाणीपुरवठा योजना असताना देखील आजही आमच्या आदिवासी बांधवांना पाणी पुरवठा होत नाही आहे. पूर्वजांपासून तर आजपर्यंत फक्त आदिवासींच्या योजना ह्या कागदावर राबवल्या जातात. शासन करोडो रुपये खर्च करून आदिवासींना खर्च करत आहे, पण शासनाच्या ह्या योजना आजही आदिवासीपर्यंत पोचत नाही आहेत.
पाणी पुरवठा समस्या ही आदिवासींच्या पाचवीला पुंजलेली समस्या आहे. आज चिंचवाडी पोशीर या महिलांनी आज पंचायत समिती कर्जत उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा योजना व आदिवासी समाज संघटनेकडे लेखी निवेदन दिलेले आहे आणि या चिंचवाडी पोशीर या गावाला जर योग्य पाणी पुरवठा झाला नाही तर आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करून मोर्चा काढू, याला सर्वस्वी जबाबदार शासन असेल.
मी हरिश्चंद्र धर्मा निरगुडा, ग्रुप ग्रामपंचायत पोशीर, माजी सरपंच, विद्यमान सदस्य. पोशीर ग्रामपंचायतपैकी देवपाडा व चार वाड्या, उंबरवाडी, गिरेचीवाडी, चिंचवाडी, वाघेचीवाडी या आदिवासी वाड्यामध्ये जल जीवन मिशन ही योजना 2023-24 साली मंजूर असून तिची वर्कऑर्डर होऊन पहिले ठेकेदार याने चिंचवाडीमध्ये फक्त टाकीचं अर्धं काम केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही काम नाही. ते ठेका बदलून नंतर दुसरा ठेका देऊन दुसऱ्या ठेकेदारांनी पाहणी करून फक्त त्या चिंचवाडीमध्ये त्या ठेकेदाराने फक्त 110 लोकांची वस्ती असून त्यापैकी 70-80 लोकांना कनेक्शन देऊन दिलेलं आहे. त्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही काम केलेलं नाही. आणि आमची जी जुनी लाईन, देवपाडा व चारवाडीची जुनी लाईन जी आमची चालू आहे ती पूर्ण नादुरुस्त झाले असून आम्ही फक्त आता देवपाडा आणि चार वाड्यांना पाणी देतोय, पण चिंचवाडी आणि वाघेचीवाडी इथे घरोघरी कनेक्शन नसून वाघेचीवाडीमध्ये फक्त दोन सार्वजनिक स्टँड कनेक्शन असून तिथे फक्त बाया, महिला, आदिवासी महिला पाणी भरत आहेत. आणि चिंचवाडी 110 लोकांची, 110 घरांची वस्ती असून त्यामध्ये वाडीची लोकसंख्या आहे 550. तर आज फक्त त्या विहिरीवर आपण पाणी जुन्या लाईनवरून देत आहोत आणि त्या विहिरीवर जाण्याचा रस्ता मोठी दरी आहे आणि त्या दरीमध्ये आपण जाता येताना आपले आपण पायी चालू शकत नाही. तर त्या माझ्या आदिवासी महिला, चिंचवाडीच्या आदिवासी महिला विहिरीवरून तीन तीन चार चार हांडे डोक्यावर आणत आहेत. ह्या उन्हामध्ये जर महिला भगिनींना काही पाणी आणता वेळेस काही चक्कर वगैरे आली तर त्यास जबाबदार कोण? आणि मी एक शासनाला विनंती करत आहे की आपण लवकरात लवकर ठेकेदाराला सांगून लवकरात लवकर ते काम चालू करावे, अन्यथा आमच्या आदिवासी महिलांचा, आदिवासी विभागाचा आमचा मोठा, आपल्या विभागावर, पाणी पुरवठा विभागावर मोठा मोर्चा निघेल अशी मी एक विनंती करतोय. धन्यवाद.